नमस्कार, मी वृषाली पाटील बातमीपत्रात आपलं स्वागत करते. सुरुवातीला अर्थात पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे भारत पाकिस्तान तणावावर ट्रम्प यांनी एक मोठं विधान केलंय. दोन्ही देशांसाठी आमच्याकडे चांगली बातमी आहे असं ट्रम्प म्हणाले. भारत पाकिस्तानमधील तणाव निवळणार असा विश्वास देखील ट्रम्प यांनी दर्शवलेला आहे. याविषयी बातचीत करूया आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्यासह. विनोद, काय सांगाल? खूप मोठं असं वक्तव्य केलंय ते म्हणजे भारत पाकिस्तानमधील तणाव निवळणार, काय सांगाल?
अमेरिकेचे राष्ट्रपती ट्रम्प यांनी आज एक पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी असं म्हटलं की भारत आणि पाकिस्तानची जे काही अडचणी आहेत, जे काही तणाव आहे त्यामध्ये ते संपवण्याचा लवकरच प्रयत्न होणार आहे आणि या अनुषंगाने त्यांनी ट्विटही केलं आहे. तर असं दिसतं की त्याच पार्श्वभूमीवर ठीक 3 वाजता आज दोन्ही दलांचे वायू आणि तळदलांचे चेअरमॅनची जे आहे ते एकंदरीत आज पत्रकार परिषद आहे आणि या बैठकीमध्ये या पत्रकार परिषदेमध्ये खास करून वायुसेनेचा जो एक विंग कमांडर आहे त्याला परत आणण्याबाबतची भूमिका मांडण्यात येणार आहे. परंतु यामध्ये असं दिसतं की भारत आणि पाकिस्तानचा जो तणाव तो कमी करण्यासाठी आता अमेरिकेने उडी घेतली आहे आणि या पार्श्वभूमीवर लवकरच हा तणाव दूर होणार आहे आणि त्या अनुषंगाने ट्रम्प यांनी हा ट्विट केला आहे आणि या पार्श्वभूमीवर आज दोनही दलांचे जे वायुसेना आणि इंडियन आर्मी आहे या दोन्ही दलांचे जे प्रमुख आहेत त्यांची आज पत्रकार परिषद होणार आहे आणि या पार्श्वभूमीवर हे पत्रकार परिषद फार महत्वाची असणार आहे. वृषाली,
नक्कीच नक्कीच ट्रम्प यांनी असं विधान केलेलं आहे आणि संध्याकाळी पत्रकार परिषद देखील आहे. ट्विट Donald trump यांनी केलेलं आहे. काय सांगू शकाल, काय दोन्ही देशांसाठी बातमी चांगली असण्याची शक्यता आहे?
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे अमेरिकेचा जो वर्चस्व आहे तो सारा जगालाच माहित आहे आणि त्या अनुषंगाने पाकिस्तानवर त्याचा प्रभाव मोठा पडेल, कारण भारतासोबत अमेरिकेचे संबंध चांगले आहेत आणि परंतु पाकिस्तानवर जे प्रभाव या ट्विटनं पडणार आहे, कारण ज्याप्रमाणे पाकिस्तानच्या कारवाई दहशतवादी कारवाईला थांबवत नाही त्या अनुषंगाने हा जो निर्णय आहे तो फार महत्वाचा आहे आणि त्याच अनुषंगाने आज जी पत्रकार परिषद होणार आहे तीही फार महत्वाची ठरणार आहे. पाकिस्तानला वारंवार दहशतवादी कारवायांच्या विरोधात अमेरिकेकडून आणि इतर देशांकडून त्यांच्यावर ताशेरे ओढले जात होते, परंतु आता मात्र थेट ट्रम्पने याबाबत आपली भूमिका घेतली आणि दोन्ही देशांचे जे तणाव तो निवडण्याचा प्रयत्न होणार आहे असं त्यांनी जेव्हा म्हटल्यावर आता मात्र दिसतं की पाकिस्तानला यासाठी नमावं लागेल आणि भारताने आपली भूमिका आता 3 वाजता जी पत्रकार परिषद आहे त्याच्यामध्ये स्पष्ट करतील.
निश्चितच धन्यवाद विनोद, तुम्ही दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. तर सध्या भारताची प्रमुख भूमिका जी आहे ती विंग कमांडरला परत आणण्याची आहे. त्याविषयी देखील एक महत्त्वाची घोषणा जी आहे ती संध्याकाळच्या पत्रकार परिषदेत होऊ शकते असं देखील शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.